मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. ठाकरे कुटुंबियांमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. ठाकरे बंधूंमध्ये राजकीय चर्चा होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आता ठाकरे बंधूंच्या भेटीकडे पुन्हा एकदा पाहिलं जात आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. आगामी महापालिका निवडणुकांपूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या या भेटी वाढल्यात, त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा त्याबाबतच्या चर्चा होत आहेत. मातोश्रीवर कौटुंबिक स्नेहभोजनाच्या निमित्तानं ही भेट झालेली आहे ठाकरे बंधूंची. मात्र राजकीय विषयांवर त्याच्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वी ठाकरे बंधूंची भेट नेमकी कधी झालेली आहे बघूयात. 5 जुलै मुंबईमध्ये मराठी विजयी मेळाव्यामध्ये ठाकरे बंधू पहिल्यांदा व्यासपीठावर एकत्र दिसले. त्यानंतर 27 जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशी राज ठाकरे मातोश्रीवर गेले, तिथे जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या, तेव्हा त्यांची भेट झाली. 27 ऑगस्टला उद्धव ठाकरेंनी राज यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर 10 सप्टेंबर 2025ला मुंबई पालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची शिवतीर्थावर राजकीय भेट झाली. मग 5 जुलैला मुंबईमध्ये मराठी विजय मेळाव्यात ठाकरे बंधू पहिल्यांदा एकत्र दिसल्यानंतर आता आज पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची ही भेट झालेली आहे. आपण बघतोय या सगळ्या भेटीदरम्यानची ही दृश्य सुद्धा स्क्रीनवर आपण बघतोय. कोणत्या तारखेला कोणत्या निमित्तानं भेट झालेली होती त्याबाबतची ही दृश्य सध्या पुढारी न्यूजच्या स्क्रीनवर आपण बघतोय. ठाकरे बंधूंची यापूर्वी कधी कधी भेट झालेली आहे त्या संदर्भातली ही दृश्य आहेत आणि आज पुन्हा एकदा ठाकरे बंधू मातोश्रीवर भेटलेले आहेत. सहकुटुंब त्यांची झालेली ही भेट आहे. पुन्हा एकदा मातोश्रीवरून थेट आपल्यासोबत प्रतिनिधी धनंजय दळवी जोडले गेलेले आहेत. धनंजय, आता जवळपास अर्धा तास उलटून गेलेला आहे ठाकरे बंधूंची भेट होऊन. काय नेमकं मातोश्रीवर घडतंय? आणखी कोणी तिथं आलेलं आहे का? कुठल्या दोन्ही पक्षांपैकी कुठले नेते कार्यकर्ते तिथं उपस्थित आहेत का?
रिद्धी, अर्धा तास झालेला आहे. 1 वाजेच्या जवळपास सुमारास राज ठाकरे हे मातोश्री या निवासस्थानी पोहोचले. मात्र अद्यापही कोणतीही नेते मंडळी दोन्ही पक्षापैकी कोणीही नेते आत नाहीये. ही कौटुंबिक भेट आहे, दोन्हीही कुटुंब एकत्र आहे. मी सध्या मातोश्री याच निवासस्थानी आहे आणि आतमध्ये जर आपण पाहिलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे त्यांच्या मातोश्री आणि सहकुटुंब इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर आपण ज्या प्रतिक्रिया सुद्धा जर पाहिल्या तर या प्रतिक्रियांमध्ये सुद्धा आपल्याला जे नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा एकच गोष्ट सांगितली की अशा पद्धतीच्या ज्या राजकीय चर्चा नसल्या तरी गाठीभेटी ज्या आहेत त्या दोन्हीही कुटुंबामध्ये होत राहतील. राजकीय विषय हा आहेच, मात्र तरी देखील ते दोन्हीही पक्षाचे नेते असले तरी ते दोन्हीही बंधू आहेत, त्यामुळे या गाठीभेटी होताना पाहायला मिळतील. मग त्या सण उत्सव असतील किंवा इतरही स्नेहभोजनाचे, जशा प्रकारे आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला त्याच प्रकारे अशा या भेटी दोघांमध्ये होतच राहतील असं सुद्धा नेते मंडळीचं म्हणणं आहे. मात्र आपण जर रिद्धी एका अर्थाने आपण जर पाहिलं तर या आधी सुद्धा जे शिवसैनिक असतील किंवा मनसे सैनिक असतील या दोघांच्या इच्छा आपल्याला पाहायला मिळाल्या की हे दोन्ही बंधू एकत्र यावे.
लढा सुरू झाला होता किंवा एकत्र येण्याची जी गोष्ट सुरू झाली होती ती मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र येण्याची सुरू झाली होती आणि दोन्ही बंधू मराठी.
जी धनंजय, तुम्हाला थोडंसं थांबवते, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या भाजपचे प्रवीण दरेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची भेट झालेली आहे. ही कौटुंबिक स्नेहभोजनासाठीची भेट आहे असं म्हटलं गेलंय, मात्र राजकीय चर्चा या दरम्यान होईल आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं किंवा युतीच्या दृष्टीनं ही शक्यता नाकारता येत नाही. आपण कसं पाहता या भेटीकडे?
नाही, मला वाटतं त्यांचं कुटुंब राज ठाकरे साहेबांचं संपूर्ण त्या ठिकाणी एका कौटुंबिक नात्यानं स्नेहाप्रती गेले तसं दिसतंय. आता त्याच्यात राजकीय चर्चा होईल हे काही बाकीत मी सांगू शकत नाही, परंतु दोन पक्षाचे प्रमुख जरी भाऊ म्हणून एकत्र येत असले तरी ते राजकीय चर्चा करतील यामत काही दुमत असायचं काही कारण नाही. परंतु या त्यांच्या भेटीनं एक कौटुंबिक भेट म्हणून आम्हाला त्याचा निश्चितच आनंद आहे. आम्हाला काही असूया असायचं काही अजिबात कारण नाही, कारण महाराष्ट्रामध्ये आपण सगळे कुटुंब वत्सल आहोत आणि दोन कुटुंब एक 15-20 वर्षाच्या कालावधीनंतर एकत्र येणार असतील तर आपल्याला त्याचा स्वाभाविकपणे आनंदच होईल. परंतु याच्यातनं राजकीय चर्चा जरी झाली आणि एकत्र आले तर त्यातनं फार मोठं काही महाराष्ट्राचं राजकारण लगेच बदलणार आहे, मुंबईतलं लगेच राजकीय चित्र पालटणार आहे किंवा आम्हाला मोठा धक्का बसणार आहे असं अजिबात मला वाटत नाही. याचं कारण आपण बघाल की मागची जी विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा मुंबईकरांनी स्पष्ट कौल महायुतीच्या बाजूने दिलाय. आणि आता तर आपण बघाल की मुंबई ज्या पद्धतीनं झपाट्यानं बदलते, म्हणजे अटल सेतू असेल, फ्रीवे, कोस्टल रोड असेल, मोनोरेल, मेट्रो रेल, आणि मुंबई आज चेहरा बदलतोय मुंबईचा. जे गेल्याच असं आठवड्यातली गोष्ट सांगायचं झालं तर कोस्ट भूमी आपल्या भूमिगत मेट्रोचं उद्घाटन माननीय पंतप्रधानांनी केलं आणि तेव्हा मुंबईकरांच्या प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या होत्या, विशेषतः माझ्या महिला भगिनींच्या. अंजली भागवत यांची तर प्रतिक्रिया मला आठवते की मी प्रॅक्टिसला 2.5-3 तास यायला लागायचे, आता 40 मिनिटात हा प्रवास सुकर होणार आहे. आणि मग जर समोर मुंबईचं चित्र बदलण्याची क्षमता असणारं सरकार आहे, देवाभाऊंसारखं नेतृत्व आहे, इन्फ्रामॅन म्हणूनच ते मुंबईच्यासाठी पुढे आलेत, असा रिझल्ट दिसत असताना आणखी मुंबईकर वेगळा काही निर्णय घेतील की ते दोन भाऊ एकत्र येण्यानं एक 2-4 महिन्यात जादूची कांडी फिरणार आहे असं तर काही चित्र नाहीये. आणि मग जर सरकार चांगलं काम करतंय, दिसतंय, तर यासाठी त्या ठिकाणी मुंबईकर, मुंबईतला मराठी माणूस त्या ठिकाणी आमच्या महायुतीच्या मागे 100% उभा राहील आणि त्याच्यामुळं त्यांच्या एकत्र येण्याचा आनंद आहे, त्यांनी यावं. परंतु त्यामुळे आमच्या राजकीय काही इक्वेशनवर फार मोठा परिणाम होईल याची सुतरामही शक्यता नाही.
दरेकरजी, आपण म्हणताय की राज्याच्या राजकारणामध्ये विशेष फरक पडणार नाही, पण मुंबईच्या दृष्टीनं सगळ्या पक्षांचे प्रयत्न सुरू आहेत. महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या वरिष्ठांनी मायक्रो प्लॅनिंग करण्याच्या सूचना जर का कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत, अशा वेळी जर विचार केला तर मुंबई हातात यावी यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत आणि मग मुंबईचा विचार केल्यावर ठाकरे बंधूंची युती ही सकारात्मक आहे असं म्हटलं गेलं, तशी थेट बॅनरबाजी सुद्धा झाली आहे. मग जर इतकं समर्थन युतीला मिळतं, इतकी सकारात्मकता युतीला मिळते, तर मग ती परिणामकारक नसेल असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, बॅनरवरनं जर तुम्हाला सकारात्मकता वाटत असेल तर आश्चर्य आहे. आपण त्या ठिकाणी मुंबईकर एक तर विकासाच्या अँगलमध्ये बघणार, दुसरा मुंबईतला मराठी माणूस हा आमच्यासाठी कोण काय करतंय, सरकार काय करतंय, यांनी काय केलं याचे तुलनात्मक त्या ठिकाणी विचार करणार. आणि म्हणून मी सांगितलं की आजच्या तारखेला त्या ठिकाणी आम्ही तर मायक्रो प्लॅनिंग मुंबईच्या हिताचं करतोय, केवळ निवडणुकीचं नाहीये. आणि त्याच्यामुळे 4-5 बॅनर एकत्रित लावले आणि त्याच्याने चित्र बदलणार असं जर कोणाचं राजकीय भाकीत असेल तर प्रत्येकाला आपलं भाकीत करण्याचा अधिकार आहे. आज मराठी माणसाच्या विषयी, मराठी भाषेच्या विषयी, अभिजात भाषा दर्जा देण्याच्या विषयी कोणी केलं सगळं आतापर्यंत त्या ठिकाणी? आता वरळी बीडीडीच्या आपल्या चाळी आहेत, कोणी पुनर्विकास त्याचा केला, कोण घरं देतंय? आज पत्रावळ चाळीचं असेल, आज अभिनयनगरचं C&Dचं डेव्हलपमेंट असेल, कोण करतंय? या मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबईत ठेवायचं काम जर सरकार करतंय तर मुंबईतला मराठी माणूस कोणाच्या मागे उभे राहणार?
जी बर
आणि जेव्हा 2.5 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते त्यांना करता आलं असतं ना. आता अभिनयनगरच्या तिथे आमदार शिवडीचे आमचे अजय चौधरी आहेत, 2.5 वर्ष ते C&Dची फाईल CM कडे त्या ठिकाणी घेऊन नाचत होते, काही झालं नाही.
बर
पण देवेंद्रजींनी त्या ठिकाणी अभिनयनगरला जाऊन शब्द दिला, आता टेंडर निघालं, 200 स्क्वेअर फीटात राहणारा 641 स्क्वेअर फीटात जातोय, तो मराठी माणूस कोणाच्या मागे उभे राहणार?
जी अगदी दरेकरजी, त्याच्यामुळे आपण प्रत्यक्ष आता निवडणुकांच्या दृष्टीनं जर म्हणायचं झालं तर कशा पद्धतीने आता ठाकरे बंधूंचा निर्णय समोर येतो आणि मग त्या दृष्टीनं काय नेमकं पुढे घडतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं सगळ्या सामान्य जनतेसाठी सुद्धा असेल. धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी बोलला त्यासाठी.